नमस्कार, स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी 6:45 वाजलेले आहेत. तर वातावरण बघा किती शांत आहे, हवेत थोडा गारवा पण आहे. व्यायाम करायचा म्हणून मी आली वरती टेरेसवरती. सकाळी उठले, ब्रश केला, पाणी पाणी वगैरे पिलं आणि आता म्हणलं चला थोडा व्यायाम करूया, कारण व्यायाम बंद झाला आहे, नुसतं चालणं वगैरे झालं. आता थोडी रस्त्यावर रहदारी वाढायला लागली, म्हणलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसभरात काय काय करणार आहे काय नाही आपल्यासोबत शेअर करायचं असं ठरवलं आहे, तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. थोडासा व्यायाम करते, हात दुखतोय ना माझा.
तर मी इथे आली होती भारती विद्यापीठच्या इथे बस स्टॉपवरती बससाठी थांबली होती. बस मिळाली त्यामुळे बसमध्ये बसले आणि मी आले माझ्या घरी. तर बसमध्ये खूप गर्दी असते, संध्याकाळी खूप गर्दी असते खरं तर बसमध्ये. रस्त्याने सगळ्या 6 वाजून गेले की खूप ट्रॅफिक असतं, खूप गर्दी असते. आले घरी त्यानंतर.
गुड इव्हिनिंग, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आता व्हिडिओ बनवते. आता संध्याकाळी वाजलेले 7:30. तर आता मी व्हिडिओला सुरुवात करते. तसा व्हिडिओ मी दिवसभराचा पाठवणार आहे, त्यामुळे मी इथे बसते. हां, मागं इथे पडदा आहे छानपैकी. तर मी एक महत्त्वाच्या ठिकाणी जाऊन आले.
तर आत्ता आलेले, देवाला दिवा वगैरे लावला, थोडा चहा पिला आणि आता इथे बसलेली आहे. कसं आहे, आयुष्यात आपले निर्णय आपण स्वतःची, आपल्या अंतर्मनाचा जो आवाज असतो ना, नेहमी अंतर्मनाचा आवाज ऐकून डिसिजन घ्यायचे. नाहीतर बाईला एकदा फसली की तिला ऑप्शन नसतो, मागे जायचं नाही आणि मागे जायचं तर नसतोच नसतो, पण पुढे कसं चालायचं ह्याच्यासाठी सुद्धा आधीच व्यवस्थित निर्णय घेतले की शक्यतो आयुष्य आपलं फसत नाही. त्यामुळं मुलींसाठी खास माझा खरं तर की जो काही निर्णय घेतला आहे त्याच्यावर ठाम राहून, पहिलं महत्त्वाचं शिक्षण आहे, शिक्षण घेऊन ते व्यवस्थित त्याचा योग्य ठिकाणी उपयोग करणं एवढं महत्त्वाचं आहे. नाहीतर एकदा आयुष्यात फसलं की परत काहीही करता येत नाही. माझं वय आहे, सांगू नाही पण सांगते, 47. तर या वयातसुद्धा मी डोमेस्टिक व्हायलन्सची शिकार झालेली आहे. डोमेस्टिक व्हायलन्स झाला आहे माझ्यावरती, प्रचंड प्रमाणात माझं शोषण झालेलं आहे, मला मानसिक त्रास देण्यात आलेला आहे, आर्थिक सगळ्या बाजूनी त्रास दिलेला आहे, गेलेला आहे. त्यामुळं मी एक मोलाचा सल्ला म्हणून तुमच्याशी शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ करत आहे. खूप कमी सबस्क्रायबर आहेत माझ्या चॅनलवरती, तरीही चला म्हणलं आपला विचार मांडूया, कोणापर्यंत पोचेल त्याच्यापर्यंत पोचल, नाही पोचला नाही पोचला, पण माझ्या मनातली विचार शेअर करावं म्हणून केला. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि असे छोटे मोठे माझे व्हिडिओ बघत जा. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या चॅनलला माझा जो सपोर्ट आहे त्याची मला खूप आत्ता सध्या गरज आहे, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you. तर 90% पुरुष हे फसवतात, 90% पुरुष हे खोटं बोलतात असा माझा काय अंदाज आहे. 90% लोक खूप खोटं बोलतात बायकांशी, खोटं बोलून त्यांना गंडवतात, त्यांना वाटतं की या बाईला काही कळत नाही काय, त्यामुळं खोटं बोलून बोलून फसवतात, गंडवतात. मला तर एक लईच वाईट अनुभव आला आहे, एक नाही दोन आले. आता एक बोलते, नंतर एक बोलते, भलतंच काहीतरी बोलते, बापरे विम्जिकल विक्षिप्त. अजय देवगणचा पिक्चर होता, एक्सप्लेट पर्सनॅलिटी होते त्याच्यामध्ये, तो अजय देवगण वेगळं वेगळं वागायचा. तसे मला अनुभव येत आहेत आयुष्यात काही <laughs> जवळच्याच माणसांच्याकडून. त्यामुळं 90% पुरुष फसवतात असं मला वाटते. आपल्या बापा इतकं प्रामाणिक आणि स्वच्छ मनाचं आपल्याशी कोणीही वागत नाही, त्यामुळे आईवडिलाचा कधीही अपमान करू नका. खरंच माझ्या बाबाचा लई माझ्यात जीव होता, म्हणून त्याच्या नावासाठी मी खूप खस्ता खाल्ल्या. पण शेवटी ठीक आहे, पण मी त्यांना सांगितले, त्याच्या आत्म्याला सांगितले की त्यांना आता माझ्याच्याने होत नाही आहे, शक्य नाही आहे. त्यामुळे त्यांना सांगितले मला माफ करा, तुमच्यासाठी नावासाठी मी लय खस्ता खाल्ल्या. Thank you. Hello, मी आत्ता बसली इथे टेरेसवर. बघा चंद्र, मी दिसते का? आता रात्री 9:30 वाजले. गुड नाईट सर्वांना. इकडे फोनवर बोलते, कोणतरी खाली फोनवर बोलते, सगळे फोन चालू आहेत. Good night, bye bye, sweet dreams. ए चंद्र अंधारात बसले.